नमस्कार मित्रांनो, मी रोहन चव्हाण, तुमचं स्वागत आहे rohaninfo या चॅनलवर. तर मी आज तुम्हाला tally prime GST कसं सेट करायचं आणि ॲटो कॅल्क्युलेशन कसं होणार त्याचं मी पूर्ण कंप्लीट स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला नक्की पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करा. असेच नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला आमच्या चॅनलवर भेटत राहील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. tally primeवर GST set करण्यासाठी तुम्हाला एक कंपनी क्रिएट करावी लागेल. कंपनी कशी क्रिएट करायची त्यावर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. मी ऑलरेडी एक कंपनी क्रिएट केलेली आहे, त्यामुळे मी कंपनी सिलेक्ट करण्यासाठी F3 button press करतो आणि या सिलेक्ट बटनावर क्लिक करतो. माझं कंपनीचं नाव जे आहे मी ते टाकतो इथं आणि इथं माझा 4 नंबरची कंपनी आहे, मी ते एंटर करतो. इथं GST set करण्यासाठी तुम्हाला F11 button press करावं लागेल आणि इथं दोन कंपनी सिलेक्ट असल्यामुळे ज्या कंपनीत तुम्हाला GST enable करायचे आहे त्यावर क्लिक करून एंटर करावं लागेल. इथं बघा मित्रांनो, टॅक्सेशन इथं enable goods and service tax त्याला यस करावं लागेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे पूर्ण डिटेल्स भरावे लागेल, जसं state Maharashtra, registration type regular वगैरे असते ते, आणि ते तुम्हाला GST number टाकावं लागते. जसं इथं आपण करतो, इथून एंटर एंटर करून इथं GST number टाका, त्यानंतर एंटर करा. इथं क्वार्टरली आणि मंथली राहते, इथं काही छेडछाडी नाही करायची. तुम्हाला क्वार्टरली ठेवायचं तर क्वार्टरली ठेवा, मंथली ठेवायचं तर मंथली ठेवा. त्यानंतर एंटर एंटर करा आणि इथं पण एस करा आणि एंटर एंटर करा. काही छेडछाडी नाही करायची आहे, इथं पण एंटर एंटर करत राहायचं आहे. अशा प्रकारे तुमचं GST enable झालेली आहे. आणि GST set करण्यासाठी तुम्हाला लेजर बनवावं लागेल. लेजर बनवण्यासाठी क्रिएटवर क्लिक करा आणि लेजरवर या आणि लेजरवर पण क्लिक करा. त्यानंतर सेल्स लेजर आणि परचेस लेजर बनवून घ्या. मी परचेस लेजर बनवून घेतो. परचेसचा अंडर ग्रुप परचेस येते आणि Ctrl+A दाबून सेव्ह करतो. त्यानंतर सेलचं पण बनवून घेतो. सेलचा अंडर ग्रुप सेल्स येते. त्यानंतर Ctrl+A दाबून सेव्ह करून घेतो. तुम्हाला GSTचं पण बनवावं लागेल. एक असते CGST आणि एक असते SGST. तर CGSTचं बनवू. CGSTमध्ये इथं येते under group duty and taxes. त्यानंतर इथं तुम्हाला GST करावं लागेल मित्रांनो, टाईप ऑफ ड्युटीमध्ये आणि एंटर करावं लागेल. त्यानंतर इथं जे वरतं CGST येते तिथं पण खाली CGST घ्यावी आणि इथं पर्सेंटेज नाही टाकावे, इथं Ctrl+A दाबून सेव्ह करावे. त्यानंतर SGST याला पण एंटर, ड्युटी अँड टॅक्सेस इथं पण GST घ्यावी आणि इथं SGST घ्यावी. इथं एंटर करा, Ctrl+A दाबून सेव्ह करा. त्यानंतर डेप्टर आणि क्रेडिटचं पण लेजर बनवावं लागेल परचेसमध्ये, त्याशिवाय होणार नाही. आपण फक्त परचेसचं क्रेडिटचं लेजर बनवू. तर रोहन घेतलं, त्यानंतर इथं क्रेडिटर टाकू आणि एंटर करू, Ctrl+A दाबून सेव्ह करू.